मागच्या काही दिवसात महाराष्ट्राने काय काय बघितलं? ज्या नेत्यांच्या नावापुढे साहेब लावल्याशिवाय बोलायचं नाहीत, त्याच नेत्यांना शिव्या देणारे कार्यकर्ते बघितले. शहर अध्यक्षाच्या एबी फॉर्म असलेल्या गाडीचा पाठलाग करणाऱ्या आमदारांच्या गाड्या बघितल्या. एका रात्रीत पक्ष बदलून दुसऱ्या दिवशी बिनविरोध नगरसेवक म्हणून निवडून आलेले उमेदवार पाहिले. तिकीट द्या अशी मागणी करताना भोवळ आलेल्या महिला पाहिल्या. आणि राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोन बंधूंना त्यांच्या पक्षासकट एकत्र येतानाही पाहिलं. आता नंतर नंतरच्या राड्यामुळे या युतीचा टीआरपी काहीसा कमी झाला, पण ठाकरेंची युती चर्चेत होती. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंमध्ये झालेल्या भेटीमुळे, एकत्र प्रचारसभा घेणाऱ्या या घोषणेमुळे, पण त्यापेक्षा जास्त बातम्या झाल्या त्या नाराजीच्या, बंडखोरीच्या आणि राज ठाकरे युती करून फसलेत का या चर्चेच्या. पण ही चर्चा नेमकी सुरू कशामुळे झाली? ठाकरे मनसे युतीची ग्राउंडवरची परिस्थिती काय आहे? आणि राज ठाकरे खरंच
वॉर्डमध्ये मनसेचे माजी नगरसेवक होते, तिथे मनसेला जागा देण्यात येतील अशीही चर्चा सुरू होती. मात्र प्रत्यक्षात मनसेला फक्त 53 जागाच मिळाल्या. ठाकरेंची शिवसेना मनसेपेक्षा तिप्पट जागा लढवतीये. मनसेला फक्त 53 जागा देऊन आवळा देऊन कोहळा काढण्यात आला का, असा प्रश्न संजय राऊत यांना विचारण्यात आला. तेव्हा राऊत यांनी राजसाहेबांच्या मनसेनं 80% जागा जिंकाव्यात यासाठी आम्ही प्रयत्न करू असं विधान केलं. एका बाजूला ठाकरे गटाचे नेते महायुतीमध्ये शिंदेंच्या शिवसेनेला भाजप फार जागा देणार नाही, त्यांची कमीत कमी जागांवर बोळवण करेल असा दावा करत होते. त्यात जागा वाटपाच्या पहिल्या बैठकीत भाजपनं शिंदेंच्या शिवसेनेला फक्त 52 जागा दिल्याच्या बातम्या आल्या होत्या. कुठल्याही परिस्थितीत शिंदेंना 80पेक्षा जास्त जागा द्यायच्या नाहीत यावर भाजप ठाम होती. पण एकनाथ शिंदेंनी आपलं कौशल्य वापरलं, ठाकरे बंधूंच्या युतीचाच मुद्दा पुढे केला आणि 90 जागा.
भांडूपमध्ये येणाऱ्या वॉर्ड क्रमांक 114मध्ये मनसेच्या माजी नगरसेविका अनिशा माजगावकर इच्छुक होत्या. पण ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी आमदार रमेश कोरगावकर इथून आपल्या पत्नीला उमेदवारी द्यायला इच्छुक होते. शेवटी ही जागा ठाकरे गटाला गेली. पण इथून खासदार संजय दिना पाटील यांच्या कन्या राजोल पाटील यांना उमेदवारी मिळाली. त्यानंतर अनिशा माजगावकर यांनी अपक्ष अर्ज भरला. पण भांडूपमधली मराठी बहुल भागातली जागा मनसेच्या हातून निसटली. वरळी या मराठी बहुल भागातही मनसे जास्तीत जास्त जागा मिळवण्यासाठी आग्रही होती. पण आदित्य ठाकरे इथले स्टँडिंग आमदार असताना मनसेला इथेही कमी जागांवर समाधान मानावं लागलं. वॉर्ड क्रमांक 196 आणि 197साठी मनसे आग्रही होती, पण त्यापैकी फक्त वॉर्ड क्रमांक 197 मनसेला सुटला. तिथून मनसेने रचना साळवी यांना उमेदवारी दिली. पण ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी साळवीं नको तशी भूमिका घेतली.
साहजिकच मनसेसमोर ठाकरेंचा माणूस प्लस शिंदेची यंत्रणा असं चित्र उभं राहिलं.
वॉर्ड क्रमांक 106मध्ये मनसेचे सत्यवान दळवींना तिकीट मिळालं म्हणून ठाकरेंचे सागर देवडेंनी बंडखोरी केली. आता या गोष्टीचा फटका राज ठाकरेंना कसा बसतोय? तर मराठी बहुल भागांमध्ये मनसेला जास्तीत जास्त जागा मिळतील, पक्षाला रिवायवल मिळेल अशी आशा या युतीतून मनसे सैनिकांना होती. पण प्रत्यक्षात काय झालं? तर मराठी बहुल भागात मनसेला अपेक्षेप्रमाणे जागा मिळाल्या नाहीत. दुसऱ्या बाजूला ज्या ताकद असलेल्या जागा मिळाल्या तिथे ठाकरेंच्या कार्यकर्त्यांकडून बंडखोरी झाली, तर कित्येक ठिकाणी मनसेचा दावा स्ट्रॉंग असताना जागाच ठाकरे गटाकडे गेली. स्थापनेपासून मनसे सत्तेत आली नाही. त्यात 2017च्या महापालिका निवडणुकांनंतर राज्याच्या राजकारणात अनेक स्थित्यंतरं झाली. पण तरीही काही कार्यकर्ते मनसेसोबतच एकनिष्ठ राहिले. शून्य आमदार असताना मनसेचा बेस हे कार्यकर्ते, शाखाप्रमुख, विभागप्रमुख आहेत. पण नंतर इथे मनसे बॅकफुटला गेली. पण या दोन शहरांमध्ये मनसेनं ताकद कायम ठेवली होती. साहजिकच दोन्ही ठाकरे एकत्र आल्यानंतर ठाकरे गटाच्या संघटनेची ताकद प्लस राज ठाकरेंचा करिश्मा या बेरजेच्या जोरावर मनसेला इथे चांगला स्पेस मिळणं अपेक्षित होतं. पण प्रत्यक्षात काय झालं? तर नाशिकमध्ये ठाकरे गट 80 आणि मनसे 34 जागा लढवतायत. इथेही ठाकरे गटाकडे दुपटीपेक्षा जास्त जागा आहेत. पण महत्त्वाचं म्हणजे 9 जागा अशा आहेत जिथे ठाकरे आणि मनसेचे उमेदवार एकमेकांच्या विरोधात लढतायत. हा एबी फॉर्ममधल्या वाटपामुळे झालेला गोंधळ आहे असं सांगण्यात येत असलं तरी थेट 9 जागा धोक्यात येतात आणि युती म्हणून मिळालेल्या जागांचा आकडा.
युती करून राज ठाकरेंचं नुकसान झालंय ते हेच. राज ठाकरेंनी मुंबईतल्या उमेदवारांची भेट घेतली, त्यांना शुभेच्छा दिल्या, सोबतच तुम्हाला पैशांचं आमिष दाखवलं जाईल, मला सुद्धा ऑफर देण्यात आल्या होत्या, पण मी त्या बाजूला सारल्या, तुम्ही त्याला बळी पडू नका असं सांगितलं. पण स्वबळावर लढताना राज ठाकरेंच्या कार्यकर्त्यांना संधी मिळत होती, तीच संधी आता हिरावून गेली आहे. दोन्ही ठाकरे एकत्र आल्यास मनसेला जास्त फायदा होऊन मनसे प्लसमध्ये जाईल ही शक्यता होती, पण प्रत्यक्षात मनसेला 50च्या आसपास जागा लढवत बंडखोरीचा सामना करावा लागतोय. ही वस्तुस्थिती आहे. तुम्हाला काय वाटतं? युती करून राज ठाकरे फसलेत का? मराठी बहुल भागातल्या जागा न मिळणं आणि कार्यकर्ते नाराज.